Kojagiri Pournima special Masala Dudh तर बनतच. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपला धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत Kojagiri Pournima स्पेशल मसाला दूध आणि ते सुद्धा अगदी घरच्या घरी मसाला करून. हे पहा, हा असा मसाला घरच्या घरी कसा करायचा तेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप चविष्ट असं हे मसाला दूध तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाले दूध करण्यासाठी मी इथे सर्वात आधी दूध जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. एक उकळी काढून आपल्याला घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बाकीची जी मसाला करायची प्रोसेस आहे ती बघणार. दूध जे आहे ते आपण स्पेशल दूध घेतलेलं आहे, म्हणजे फुल मलाईदार असं दूध घेतलेलं आहे. म्हणजे कसं तेवढं ते छान असं दाटसर होतं आणि प्यायला सुद्धा खूप छान चव येते. तर इथे दूध उकळतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर मी इथे खसखस आणि बेदाणे जे आहेत ते आधीच भाजून घेतलेले आहेत. भाजून घ्यायचे थोडेसे हलके असे. आणि त्यासोबतच मी इथे घेतलेले आहेत काही ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. तर हे जे सगळं आहे ते आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण छान असे फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमच ठेवायची. अगदी जास्त असे आपल्याला नाही फ्राय करायचे, थोडेसे अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे फ्राय करायचे लो टू मीडियम फ्लेमवरती. त्याच्यामधला जो मॉइश्चर पण आहे तो सगळा गेला पाहिजे. त्याने काय होतं की आपला मसाला जो आहे तो अगदी 1.5 ते 2 महिन्यांपर्यंत टिकतो. मी आज जे तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे, म्हणजे मी हे काजू बदाम जेवढे घेतलेले आहेत साधारण 2 वेळा तुम्ही हे दूध करू शकाल. हे असं मसाल्याचं प्रमाण आहे. किंवा मग 2 ते 3 लिटरसाठी हा मसाला करेक्ट असा बसेल. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे 1 लिटर दुधाचं मसाला दूध. त्याचा मसाला सुद्धा आपण बाहेरून आणण्यापेक्षा जर का तो घरीच आपण छान असा बनवू शकतो तर कशाला बाहेरून आणायचा. इतका सोपा आणि झटपट होतो आणि चवीला सुद्धा तितकाच चविष्ट लागतो. हे आपण ड्रायफ्रुट्स जे आहेत ते छान असे भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅसचे फ्लेम बंद करते आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स जे आहेत ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, पूर्ण थंड झाले पाहिजे. तर इथे दुधाला उकळी आलेली आहे. उकळी आली की ती साय जी आहे ती त्यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि असंच हे दूध जे आहे ते उकळवून घ्यायचं आहे. अगदी जास्त आटवायचं नाहीये, पण थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं, थोडंसं दाटसर होण्यासाठी. लो टू मीडियम फ्लेमवरती सारखं असं मिक्स करत ठेवायचं, म्हणजे जेणेकरून खाली लागू नये. आणि हे जे आपण जे भांडं घेऊ ते जाड असं घ्यायचं आहे, पातळ घेऊ नका, नाहीतर खाली लागू शकतं.
हे असं सारखं मिक्स करत थोडंसं आपल्याला दूध जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. अगदीच जास्त नाही आटवायचं आहे, थोडंसं दाटसर व्हायला पाहिजे. जे मसाला दूध असतं ते अगदीच जास्त घट्टही नसतं आणि अगदीच पातळही नसतं. सो थोडंसं दाटसर होईस तोपर्यंतच आपल्याला ते आटवून घ्यायचं आहे. तर या इथे हे ड्रायफ्रुट्स जे आहेत, जे आपण छान असे भाजून घेतलेले आहेत, ते थंड झालेले आहेत. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड. ही वेलची पूड मी घरी केलेली आहे आणि एकही वेलचीचं साल वाया न घालवता आपण वेलची पूड घरच्या घरी मस्त अशी करू शकतो. याचा व्हिडिओ सुद्धा मी केलेला आहे, तुम्ही तो पण नक्की पहा. त्यासोबतच मी इथे घेतलेली आहे 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर. तर बाहेर जे आपण बाहेरून आणतो मसाला प्रीमिक्स, त्याच्यामध्ये मिल्क पावडर त्यांनी टाकलेलंच असतं. मिल्क पावडरने काय होतं की आपल्या दुधाला छान असा घट्टपणा येतो, दाटसर असं दूध होतं आणि सोबतच मिल्क पावडरचा स्वाद सुद्धा खूप छान येतो. म्हणून आपण 4 ते 5 टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची. आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. अगदीच जास्त पावडरसारखं आपल्याला बारीक नाही करायचं, हे थोडंसं जाडसर असंच ठेवायचं आहे. तर आपण हे बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदीच जास्त पावडर असं नाही केलेलं मी, थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे. काही काही ड्रायफ्रुट्स जे आहेत ते थोडेसे असे राहिलेले आहेत, म्हणजे ते दाताखाली आले की छान लागतात अजूनच. असं आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे, अगदीच पावडर अशी नाही करायची. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि इथे आपला मसाला दुधाचा जो मसाला आहे तो रेडी आहे. किती सुपर्ब झालेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी घरच्या घरी झटपट कमी साहित्यात आणि चविष्ट असा मसाला तयार होतो. चला तर मग आता मसाला दूध करून घेऊ. या एवढ्या मसाल्यामध्ये तुम्ही 1 लिटर दुधाचं करत असाल तर साधारण 2 ते 3 वेळा नक्की करू शकता, किंवा मग 3 ते 4 लिटर दुधाला तुम्ही हे एवढा हा मसाला वापरू शकता. सो तुम्ही जर का सोसायटीमध्ये तुमचं फंक्शन असेल कोजागिरी पौर्णिमा स्पेशल, तर तुम्ही हा मसाला लगेचच करून त्यामध्ये टाकू शकता. अगदी चविष्ट असा मसाला दूध होईल. तर आता यामध्ये सर्वात आधी मी टाकणार आहे थोडीशी हळद. हळद ही आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, छान असा कलर पण येतो आणि हेल्दी पण असते, म्हणून यामध्ये हळद नक्की टाका, ती खूप गुणकारी अशी असते. हळद टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात हा जो आपण मसाला करून घेतलेला आहे मसाला दुधाचा तो. ह्याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स असेच हाफ असे ग्राइंड झालेले आहेत, ते सुद्धा आहे ना जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा ते खूप छान लागतात.
तर मी इथे 4 चमचे मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर का मसाला अजून टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकूयात बेदाणे आणि खसखस. खसखस जी आहे ती सुद्धा गुणकारी असते आपल्या शरीरासाठी आणि सोबतच छान अशी चव येते खसखसची. सो खसखस आणि बेदाणे आणि सोबतच यामध्ये आपण केसर टाकूयात. केसराच्या 10-12 पाकळ्या आणि छान असं मिक्स करून घेऊया. सोबतच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे 5 ते 6 टेबलस्पून साखर. साखर तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्यानुसार. आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता साधारण आपल्याला 4 ते 5 मिनिटं हे दूध असं छान असं उकळवून घ्यायचं आहे. मी इथे 1 लिटर दुधासाठी साधारण 5 ते 6 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जेवढं गोड पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. तर मग आपलं दूध जे आहे ते तयार झालेलं आहे. मस्त असं मसाला दूध रेडी आहे. चला सर्व करून घेऊयात. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदीच जास्त घट्टही नाही आणि अगदीच जास्त पातळही नाही. चला तर मग आता सर्व करून घेऊ.
तर इथे आपलं Kojagiri Pournima स्पेशल मसाला दूध तयार आहे आणि किती चविष्ट असं दिसतंय. वाव.
सोबतच घरच्या घरी आपण मसाला दुधाचा हा मसाला तयार केलेला आहे. अगदी झटपट आणि चविष्ट असा होतो बरं का. तर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा हे असं स्पेशल मसाला दूध नक्की ट्राय करून पहा. कसं होतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर देखील करा. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.